नमस्कार श्रोत्यांनो, आपलं आमच्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आजपासून आपण ऐकणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा आणि विचारप्रवर्तक ग्रंथ, महाराष्ट्रीय संत मंडळाचे ऐतिहासिक कार्य. लेखक बा. रं. सुंठनकर. हा ग्रंथ महाराष्ट्रातील संत परंपरेचा इतिहास, त्यांची सामाजिक कार्य, समाजसुधारणा आणि सांस्कृतिक योगदान यांचा परिपूर्ण आढावा घेतो. आपण हा ग्रंथ भागांमध्ये पूर्ण वाचणार आहोत, जेणेकरून प्रत्येक श्रोत्यापर्यंत संतांच्या कार्याचा खरा संदेश पोहोचेल. हा प्रवास केवळ वाचनाचा नाही, तर भक्ती, समता आणि समाज परिवर्तनाच्या वारसांचा अनुभव आहे. तर चला सुरुवात करूया या ग्रंथप्रवासाची. प्रस्तावना. मध्ययुगीन मराठी कवितेकडे पाहिले तर या कवितेचे तीन प्रवाह डोळ्यासमोर येतात: संतकाव्य, पंडिती काव्य व शाहिरी काव्य. सतराव्या अठराव्या शतकात हे तीनही प्रवाह एकाच वेळी पाहावयास मिळतात. यापैकी पंडिती आणि शाहिरी या दोन प्रवाहांना सर्वसामान्यपणे राजाश्रय होता. शाहिरी काव्य हा तर जवळजवळ व्यवसायाचाच भाग होता. या दोन्ही प्रवाहांचा उद्देश मनोरंजन, नीतिबोध वा मनोरंजन हा होता. या पार्श्वभूमीवर मराठी संतकाव्य आपल्या वेगळेपणामुळे उठून दिसले. संतकाव्याला राजाश्रय कधीच नव्हता. ही कविता केवळ लोकाश्रयी होती. त्या आश्रयानेच ती वाचली व टिकून राहिली. ही कविता मूलतः कवीच्या स्वतःच्या समाधानासाठी होती आणि हे समाधान आजूबाजूच्या माणसांच्या व्यापक हिताशी निगडित होते. मानवी अस्तित्वाचा अर्थ, माणसामाणसामधील संबंध, माणूस, निसर्ग व इतर सजीव सृष्टी यामधील नाते यांचा विचार करणारी, मध्ययुगीन कालानुरूप त्याचा अर्थ करणारी अशी ही कविता होती. संत काव्यांचे हे वैशिष्ट्य लक्षात घेतले म्हणजे मराठी कवितेच्या आरंभाशीच कवी कसा असावा, खरी कविता कशासाठी असावी याचा एक आदर्शच संत क आदर्शच संत काव्याच्या द्वारे मराठी काव्य परंपरेला प्राप्त झाला असे म्हणावेसे वाटते. ज्ञानेश्वर ते तुकाराम या संत परंपरेच्या काव्यातून याची साक्ष पदोपदी पटण्यासारखी आहे. लोकाश्रयी असणे, कवी आणि कविता यांचे सत्य टिकवणे हे या संत काव्याचे महा मराठी काव्य परंपरेच्या संदर्भातील महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. संत काव्याची ही परंपरा एक अर्थी बंडांची परंपरा आहे असे मानले जाते. मध्ययुगीन अभिजन वर्गाच्या संस्कृत भाषेविरुद्धचे संतकाव्य हे म्हट हे म्हटले तर एक बंड आहे. म्हणून या काव्याचे संस्कृतमध्ये प्रचलित असणारी वृत्तात्मक रचना, नाकारून ओवी हा अस्सल मराठी छंद स्वीकारला. अलंकाराचे अवडंबर टाळून दैनंदिन व्यवहारातील भाषा व काव्यभाषा यातील द्वंद्व मिटवून टाकले. या संदर्भात नामदेव, तुकाराम व भारुडे लिहिणारे एकनाथ यांचे कार्य मोलाचे आहे. मध्ययुगीन काळातील भाष्यकाव्य, आख्यानकाव्य व स्फुटकाव्य या तीनही प्रकारात संतकाव्याने मूलभूत स्वरूपाचे कार्य केले. स्फुटकाव्याच्या क्षेत्रात भक्तिभावनेने ओथंबलेले व नाना विभ्रम व्यक्त करणारी सुंदर भावकविता संतांनी लिहिली. ज्ञानेश्वरासारखा भाष्यग्रंथ ही तर त्या क्षेत्रातील एक अपूर्व निर्मिती ठरली. महाराष्ट्रातील भागवत धर्माला पायाभूत असलेली ज्ञानेश्वरी ही गीतेवरील नऊ हजार ओव्यांची काव्यमय टीका आहे. भारतातील कोणत्याही भक्तिपंथाला देशभाषेत लिहिलेल्या अशा आबालसुबोध, सुविस्तृत व स्फूर्तिदायक अध्यात्मग्रंथांचे अधिष्ठान मिळाले नाही, अशा शब्दात ज्ञानेश्वरांचा गौरव मराठी विचारवंत प्रा. गं. भा. सरदार यांनी केला आहे. तर भावकविता म्हणून तुकारामाचे काव्य कसे श्रेष्ठ आहे याविषयी विवेचन प्रा. वा. ल. कुलकर्णी यांनी केले आहे. संतकाव्याचे हे कार्य मराठी काव्यपरंपरेत मोलाचे आहे. म्हणूनच मराठी काव्यपरंपरेत संतकाव्याचे संतपरंपरेचे स्थान मध्यवर्ती राहिलेले आहे. मराठी समाजात काव्याला मान्यता मिळण्यासाठी या परंपरेला स्पर्श करण्याची प्रथा मध्ययुगातच रूढ झाली होती. पंडित कवींनी ओवी छंदाचा आश्रय घेणे, आपल्या ग्रंथाची आध्यात्मिक फलश्रुती सांगणे, शाहिरांनी आध्यात्मिक अर्थाच्या लावण्या लिहिणे ही सर्व त्याचीच लक्षणे म्हणता येतील. आधुनिक काळातही जेव्हा जेव्हा मराठी कवितेला जडत्व आले तेव्हा तेव्हा मराठी कवितेत नवे चैतन्य आणणाऱ्या कवींनी कोणत्या ना कोणत्या प्रकारे संतकाव्याच्या पर परंपरेला स्पर्श करूनच हे जडत्व घालविण्याचा प्रयत्न केला आहे असे दिसते. उदाहरणार्थ मर्ढेकर, नारायण सुर्वे, अरुण कोल्हटकर. संतकाव्याचे मराठी काव्यपरंपरेतील स्थान असे महत्त्वाचे आहे. मध्ययुगीन संदर्भात संतकाव्याने नवी नीती दिली. ही नीती म्हणजे प्रस्थापित नीतीविरुद्धचे बंड होते. परंतु या बंडाला प्रस्थापित शास्त्रामध्येच आधार आहे असा युक्तिवाद संतांनी केला. त्यामुळे समाजाची घडी न मोडता समाजात कालानुरूप बदल घडवून आणण्याचा एक मार्गच संतकाव्यातून व्यक्त झाला. एकांतिक विरक्तीवर भर न देता त्याग व भोग, स्वधर्माचरण व नैष्कर्म्य यांचा योग्य मेळ घालण्याचा संतांनी आवर्जून उपदेश केला.
आजच्या उपभोगप्रधान चंगळवादी युगातही लक्षात घ्यावे असे विचार संत काव्यातून व्यक्त झाले आहेत. संत काव्यातील उपदेशाचा संस्कार मराठी समाजावर झाला आहे. संत काव्याच्या या सांस्कृतिक कार्याला अनेक विचारवंतांनी मान्यता दिली आहे. परंतु संत काव्याचे फार महत्त्वाचे सांस्कृतिक कार्य एका योगायोगाने मला उगमले. जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील एक तरुण प्राध्यापकाशी बोलत असताना त्याने सहज विचारले, मराठीतील लोकप्रिय प्राचीन ग्रंथ कोणता? मी म्हटले, तेराव्या शतकातील ज्ञानेश्वरी. त्यांनी विचारले, तो ग्रंथ तुम्ही आज वाचू शकता? किती अडचण येते? मी म्हटले, काही शब्दाचे अर्थ कळत नाहीत एवढीच, बाकी फारशी नाही. तो म्हणाला, तुम्ही भाग्यवान आहात. आम्ही तुलसी रामायणाचा उल्लेख करतो, पण आजच्या हिंदीतून ती भाषा कितीतरी वेगळी आहे. ते हिंदीत लिहिलेलेच नाही. ती रचना आहे अवधमध्ये. पुढे एका निमित्ताने बरेच बोलणे झाले. त्या सर्व संवादाचा अर्थ असा होतो की ज्ञानेश्वरी ही प्रमाण मराठीतील रचना आहे. म्हणजे तेराव्या शतकातच मराठी भाषेचे प्रमाणीकरण पूर्ण झाले होते. आजच्या मराठवाड्यापासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंतच्या महाराष्ट्राच्या सर्व भागातून संत काव्य लिहिले जात होते. वारकरी संप्रदायाचे तर वेगवेगळ्या जाती जमातीतील व स समाजातील स्तरावरील कवींना बोलणे लिहिणे केले बोलते लिहिते केले होते. परंतु सर्व संतांच्या काव्याची भाषा मात्र एकच आहे, प्रमाण मराठी. मराठी भाषेचे प्रमाणीकरण करण्याच्या व पर्यायाने मराठी समाजाच्या वेगवेगळ्या भागांना व स्तरांना एकत्र आणून एकसंध समाज घडविण्याच्या प्रक्रियेत संत काव्याचा वाटा फार मोठा आहे. ग्रांथिक भाषा व बोलभाषा, प्रमाण भाषा व बोली हे आजच्या काळातील वादंग लक्षात घेता संतकाव्याचे हे कार्य खूप मोठे असेच म्हणायचे हवे. एकंदरीत कवितेने करावे असे जे जे काही आहे ते ते मध्ययुगीन काळाच्या संदर्भात संतकाव्याने केले आहे. या काव्याने मराठी भाषेला मध्यवर्ती स्थान देऊन तिला अस्मिता प्राप्त करून दिली. कवितेने श्रोत्यांच्या, वाचकांच्या संवेदनशीलतेला आवाहन करून त्याच्या व्यक्तित्वाचे व जाणीवांचे पोषण करावयाचे असते. भाषा घडवायची, टिकवायची असते. संत काव्याने मराठी समाजाच्या संदर्भात ते प्रभावीपणे केले. कवितेने जीवनाकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन द्यावयास असतो. संत काव्याने मध्ययुगीन काळाच्या संदर्भात उदार असा दृष्टिकोन मराठी समाजाला देऊन मराठी संस्कृती घडविली. म्हणूनच संत कविता ही म मराठी काव्य परंपरेतील परिपूर्ण कविता आहे. अस्सल मराठीपणा तिचे नाते जुळते आहे असे म्हटले तर ते अतिशयोक्ती ठरू नये.
ज्या काळात ही कविता लिहिली त्या काळात ती लिहिणाऱ्यांच्या दृष्टीने म्हणजे संतांच्या दृष्टीने या कवितेचे स्वरूप आध्यात्मिक, परमार्थपर असेच होते यात शंका नाही. या कवितेने सामाजिक दृष्टीने महत्त्व काय? त्या काळातील राजकीय व सामाजिक घडामोडींशी या कवितेचे नाते काय? यासारखे प्रश्न त्या काळात कोणाच्या मनातही आल्याचा पुरावा आज उपलब्ध नाही. एक तर आधुनिक स्वरूपाची टीका, समीक्षादृष्टी प्राचीन काळी नव्हती. सम माणसाने लौकिक व्यवहार, त्याच्या भावभावना हे साहित्याचे आशय द्रव्य आहे एवढ्यापुरता समाज आणि साहित्य यांचा संबंध परंपरागत काव्यशास्त्राला मान्य असला तरी साहित्यनिर्मिती आणि साहित्याचा परिणाम यांच्या संदर्भात समाजसापेक्ष विचार करण्याची पद्धती येथे कधीही नव्हती. निर्मितीच्या संदर्भात कवी प्र प्रतिभा आणि आस्वादाच्या संदर्भात रसिकता एवढेच येथे महत्त्वाचे मानले जात होते. एकंदरीत प्राचीन काळात साहित्य पार केवळ व्यक्तिमनाशी निगडीत होता. प्राचीन काळातील लोकांनी संत साहित्याचा बहुतांशी एकमेता एकमताने स्वीकार केला होता. साहजिकच ब्रिटिशपूर्व काळात संत साहित्याच्या सामाजिक कार्याविषयी वादविवाद उद्भवले नाहीत. एकोणिसाव्या शतकात ब्रिटिश सत्तेमुळे महाराष्ट्राच्या पश्चात संस्कृतीशी संबंध आला आणि सर्व परिस्थितीच बदलून गेली. या बदललेल्या परिस्थितीत संत साहित्याकडे सामाजिक दृष्टीने पाहण्यास सुरुवात झाली. महाराष्ट्रातील सामाजिक परिस्थितीच्या संदर्भात संत साहित्याचे काय कार्य केले याविषयी मूल्यमापन करण्याची सुरुवात एकोणिसाव्या शतकाच्या उत्तरार्धात महात्मा फुले यांच्या लेखनातून झाली असावी असे दिसते. शेतकऱ्यांचा आसूड अठराशे त्र्याऐंशी व सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक अठराशे एक्क्याण्णव या महात्मा फुले यांच्या ग्रंथात त्यांची भूमिका पाहावयास मिळते. शंकराचार्याच्या तत्त्वज्ञानामुळे बौद्ध धर्माचा पाडाव झाल्यानंतर हज हजरत महम्मद पैगंबराचे जहामर्द शिष्य आर्यभटांनी आर्यभटांचे कृत्रिमी कृत्रिमी धर्मासहित सोरटी सोमनाथासारख्या मूर्तीला तलवारीच्या प्रहारांनी विध्वंस करून शूद्र शेतकऱ्यास आर्या आर्यांचे ब्रह्मकपटापासून मुक्त करू लागल्यामुळे भटब्राह्मणातील मुकुंदराज व ज्ञानोबांनी भागवत बखरीतील काही कल्पित भाग उचलून त्यांचे प्राकृत भाषेत विवेकसिंधू व ज्ञानेश्वरी या नावाचे डावपेची ग्रंथ करून शेतकऱ्यांची मने इतकी भ्रमिष्ट केली की ते कुराणासहित महमदी लोकांस नीच मानून त्यांना उलटा द्वेष करू लागले. नंतर थोडा काळ लोटल्यावर तुकाराम या नावाचा साधू शेतकऱ्यामध्ये निर्माण झाला. तो शेतकऱ्यामधील शिवाजीराजास बोध करून त्याने त्याने हाता हातून त्याचे हातून भटब्राह्मणाच्या कृत्रिम धर्माची उचलबांगडी करून शेतकऱ्यास त्यांच्या पाशातून सोडविल. या भयास्तव भटब्राह्मणातील अट्टल वेदांती रामदास स्वामींनी महाधूर्त गं गागाभटाचे संगनमताने अक्षरशून्य शिवाजीचे कान फुंकण्याचे सट्टल ठरवून अज्ञानी शिवाजीचा व निष्पृह तुकारामबुवांचा पुरता स्नेहभाव वाढू दिला नाही. महात्मा फुले समग्र वाङ्मय, पृष्ठ क्रमांक दोनशे सहासष्ट. अशा रीतीने ब्राह्मणी धर्माची अधिसत्ता समाजावर कायम ठेवण्यासाठी व पर्यायाने जातीव्यवस्था व तदंतर्गत सांस्कृतिक शोषण चालू ठेवण्याची संत साहित्य कारणीभूत झाले. अशी संत साहित्याच्या सामाजिक कार्याची मीमांसा महात्मा फुले यांनी केली आहे. पुढे सार्वजनिक सत्य धर्मपुस्तक या पुस्तकातही पुढे काही काळाने जेव्हा जहामर्द मुसलमान लोकांचे या देशात राज्य झाले तेव्हा अज्ञानी शूद्रादी अतिशूद्र पवित्र कुराणातील सार्वजनिक सत्य पाहून मुसलमान होऊ लागतील या भयास्तव धूर्त देशस्थ आळंदीवर ज्ञानोबांनी तो गीतेतील बोध उचलून त्यांच्यावर ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ केला. तो अर्थ तो सर्व अक्षरशः वाचून पाहिल्याबरोबर धूर्त आर्य धर्माचे पाच पेची आंधळे भारून सर्व लोकांच्या ध्यानात सहज येईल असे म्हणून ज्ञानेश्वरीतील काही निवडक वेचांचे खंडन महात्मा फुले यांनी करून दाखविले आहे. महात्मा फुले समग्र वाङ्मय, पृष्ठ क्रमांक सातशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर. धर्म राष्ट्र या विषयाबद्दलची महात्मा फुले यांची विशिष्ट भूमिका आणि समाजातील अगदी तळातील लोकांची मुक्तता करण्याचे त्यांचे उद्दिष्ट यामुळे संत साहित्य व इतिहास यांचे काहीसे अपवाचन करून महात्मा फुले यांनी संत साहित्याच्या सामाजिक कार्याविषयीची हे निष्कर्ष काढले आहेत असे म्हणता येईल. महात्मा फुले यांच्या संत साहित्यविषयी या मतांचा एकोणिसाव्या शतकात मोठा प्रभाव होता असे म्हणण्यासाठी सबळ पुरावा आज तरी उपलब्ध आहे असे दिसत नाही. विसाव्या शतकाच्या पूर्वार्धातील सत्यशोधक चळवळीचे नेते मुकुंद पाटील यांनी महात्मा फुले यांच्यासारख्या आक्रमक भूमिका न घेता तेव्हा बहुजन समाजासाठी परमार्थाचा सोपा आणि धोपट मार्ग असावा असे त्यावेळी श्री नामदेव गोरा कुंभार कुंभारादी संतांच्या मनाने आले असे शिफारसपत्र संतांना दिले आहे. या संतांच्या विठ्ठलाने श्रम करा, धंदा कितीही क्षुल्लक दर्जाचा असो पण प्रामाणिकपणे करून उदरनिर्वाह करा, दुसऱ्यावर भार टाकू नका असे शिकवले इत्यादीचे विवेचन मुकुंद पाटील यांनी केले आहे. त्यांचा भावार्थ रानडे यांच्या मताशी संवादी असाच आहे. मुकुंद पाटील समग्र वाङ्मय दोनशे आठ, पृष्ठ क्रमांक दोनशे आठ दोनशे तेरा. महात्मा फुले लेखन करीत होते त्या काळात म्हणजेच एकोणिसाव्या शतकाच्या उत्तरार्धात ब्रिटिश राजसत्ता भारतात स्थिर झाली होती. ब्रिटिशांच्या नव्या शिक्षण पद्धतीचे व पाश्चात्य संस्कृतीमधील नव्या विचारांचे परिणाम समाजात दिसू लागले होते. पाश्चात्य संस्कृतीच्या संपर्काने ज्या नव्या कल्पना मराठी समाजाला परिचित झाल्या त्यापैकी राष्ट्र व इतिहास या कल्पना अतिशय महत्त्वाच्या होत्या.
ब्रिटिशांच्या आगमनापर्यंत पत्रव्यवहार, बखरी व काव्य या रूपाने इतिहासाची साधने येथे होती असे म्हटले तरी सुसंगत मांडणी केलेला इतिहास नव्हता. मराठा सत्तेचा सुसंगत असा पहिला इतिहास म्हणजे ग्रँट डफने लिहिलेला इतिहास होय. मराठ्यांची बखर या नावाने तो अठराशे एकोणतीसमध्ये मराठी भाषेत प्रसिद्ध झाला. या इतिहासात अनेक त्रुटी होत्या. त्यांच्याविषयी प्रतिक्रिया नवशिक्षितांच्या लेखनातून व्यक्त होत होत्या. मराठ्यांच्या इतिहासाविषयी चाललेल्या अशा प्रयत्नामध्ये न्यायमूर्ती रानडे यांचा प्रयत्न विशेष महत्त्वाचा आहे. मराठ्यांच्या इतिहासना इतिहासलेखनातील त्रुटी दूर करून आपल्या समाजाच्या भूतकाळाच्या एक सुसंगत आराखडा निर्माण करण्याचा प्रयत्न रानडे यांनी केला. अठराशे त्र्याण्णव नंतरच्या काळात वेळोवेळी मराठ्यांच्या इतिहासाविषयी त्यांनी जी व्याख्याने दिली ती राईज ऑफ मराठी पॉवर या पुस्तकात रूपात या पुस्तकांच्या रूपात एकोणीसशे साली प्रसिद्ध झाली. या पुस्तकाचा अठराव्या प्रकरणात रानडे यांनी संतांच्या कार्याविषयी विवेचन केले आहे. या प्रकरणाचे शीर्षकच महाराष्ट्राचे संत महत महंत असे आहे. या प्रकरणाच्या प्रारंभीच महाराष्ट्रातील धार्मिक आणि राजकीय उठावणीचा घनिष्ठ सम उठावणीचा घनिष्ठ सम परस्पर संबंध ही एक अशी महत्त्वाची वस्तुस्थिती होती की वेडी वाकडी वळणे असलेल्या मराठ्यांच्या सत्तेला अभ्यास या वस्तुस्थितीशी भूमिका सोडून जे करू लागतात त्यांना शुद्ध राजकीय संघर्ष गोंधळात टाकतो किंवा ही कथा केवळ साहसाची आहे, तिच्यात चिरस्थायी नैतिक बोध नाही असे त्यांना वाटते. युरोपियन व भारतीय या दोन्ही प्रकारच्या इतिहासकारांनी महाराष्ट्रातील आंदोलनाचा दुहेरी स्वरूपाचा विचार फारसा केला नाही. राष्ट्राच्या मनोगतीची आध्यात्मिकदृष्ट्या सुटका ही आंदोलनाची एक बाजू आहे. त्या चळवळीच्या या एका बाजूचे दुसऱ्या बाजूपासून तुटातूट केल्यामुळे मराठ्यांच्या राष्ट्रीय स्वातंत्र्यासाठी चाललेल्या झगड्याच्या अभ्यासात फार गैरसमज पसरलेले आहेत असे म्हणून राजकीय स्वातंत्र्याची चळवळ आणि संतांची धार्मिक चळवळ या दोहोंचा परस्पर संबंध न्यायमूर्ती रानडे यांनी प्रथम प्रस्थापित केला. त्याचबरोबर महाराष्ट्रातील संतांची चळवळ व पश्चिम युरोपातील धर्मसुधारणांची चळवळ यामध्ये कसे साम्य आहे हे देखील प्रथम त्यांनीच दाखवून दिले. हे करीत असताना या दोन चळवळीतील भेद स्पष्ट करण्यासही ते विसरले नाहीत आणि संतांच्या या उंच पातळीवरील शिकवणीने धर्माच्या कारभारात जातीभेद नामशेष केला. माणसांच्या सामाजिक व्यवहारापुरताच तो उरला, पण सामाजिक व्यवहारात तो सैलावला होता, अशी वस्तुस्थिती अनुभवास येईल. पंधराव्या शतकात होऊन गेलेल्या ज्ञानेश पंधराव्या शतकात होऊन गेलेल्या ज्ञानेश्वरापासून गेल्या शतकाच्या शेवटपर्यंत चालू असलेल्या धार्मिक चळवळ ही आध्यात्मिक गुणांची मंद गतीने वाढ करीत होती. देशाच्या बोलभाषेत या चळवळीने बरेच ग्रंथ लोकांना दिले. एकमेकांना तुच्छ लेखणारी जातीभेदाची तीव्रता पुष्कळशी कमी केली. शूद्र समाजाला जवळजवळ ब्राह्मणाच्या बरोबरीने आध्यात्मिक पुण्याई व सामाजिक महती प्राप्त करून दिली. गृहस्थाश्रमातील नात्यांचे पावित्र्य वाढवून बायकांचा दर्जा चढविला. राष्ट्राला जास्त माणुसकीने वागण्याचा शिकवले. परस्परांच्या सहिष्णुतेने एकमेकांना धरून चालवण्याची दिशा दाखवली. मुसलमानांच्या सलोख्याचे उपाय सापडून तो बऱ्याच प्रमाणात अंमलात आणला. वि विधी, सोहळे, यात्रा, उपोषण, विद्वत्ता आणि ध्यान यांना प्रेम व भक्ती यांच्या सहाय्याने केल्या जाणाऱ्या देवाच्या पूजेच्या थोरीपुढे किंमत नाही असे पटवले. नाना देवतांच्या पूजेतील अत्याचार थांबविले. अशा विविध प्रकारे विचार आणि क्रिया या दोन्ही गोष्टीत कार्यक्षमतेच्या दृष्टीने राष्ट्र उंच पातळीवर चढले आणि परक्याच्या वर्चस्वातून स्वतःला सोडवून संघरूपाची देशी सत्ता पुन्हा स्थापना करण्याची तयारी महाराष्ट्रात झाली. अशी तयारी हिंदुस्थानातील दुसऱ्या कोणत्याही राष्ट्राला करता आली नाही, अशा शब्दात न्यायमूर्ती रानडे यांनी संत साहित्याची सामाजिक फलश्रुती प्रतिपादन केली. रानडे यांना ही फलश्रुती म्हणजे ग्रँट डफच्या इतिहासातील त्रुटी भरून काढण्याचा, मराठी समाजाच्या चरित्राला सुसंगतपणा आणण्याचा एक प्रयत्न केला. रानडे उदारमतवादी होते, तसेच वृत्तीने ते धार्मिक व श्रद्धाशील होते. राष्ट्र या आधुनिक संकल्पनेला एकदेशीय संदर्भात कसा अर्थ द्यावा हा त्यांच्यासमोर एक प्रश्न होता. त्याचबरोबर एकदेशीय इतिहासातून भविष्यकाळात कशी उत्क्रांती होईल याविषयी विधायक कल्पना करणारी व्यापक दृष्टी त्यांच्याजवळ होती. त्यामुळे एकोणिसाव्या शतकात उपलब्ध असणाऱ्या ऐतिहासिक साधनांच्या आधारे संत साहित्याच्या कार्याचे असे मूलगामी विवेचन करणे त्यांना शक्य झाले. न्यायमूर्ती रानडे यांच्या संत साहित्याच्या भूमिकेचा प्रतिध्वनी न्यायमूर्ती रानडे यांच्या संत साहित्याच्या भूमिकेचा प्रतिध्वनी एकोणीसशे सतरा साली झालेल्या वा. ब. पटवर्धन यांच्या will विल्यन फायलोलॉजिकल लेक्चर्समध्येही उमटलेला दिसतो. वास्तविक वा. ब. पटवर्धन यांची ही व्याख्याने प्राकृत साहित्याच्या उद्गमविकासावर भक्तिपंथाच्या संतांचा प्रभाव या विषयावर होती. साहजिकच संत साहित्याच्या संदर्भातील अनेक प्रश्न व त्या साहित्याचे साहित्य म्हणून असणारे वैशिष्ट्य व्यक्त करण्याकडे त्यांचा रोख आहे.
तरीही आपल्या अखेरच्या सातव्या व्याख्यानात त्यांनी संत साहित्याचे सामाजिक सांस्कृतिक कार्य प्रभावी शब्दात विशद केले आहे. भक्तिपंथापूर्वीच्या काळात महाराष्ट्रात अनेक समूह नांदत होते, पण समाज नव्हता. येथे वेगवेगळी दैवते, वेगवेगळ्या उपासनपद्धती, वेगवेगळे खेळ व वेळ घालवण्याची साधने होती. या भूभागावर स राहणाऱ्या सर्वांना एकत्र आणील असे काही नव्हते. भक्तिसंप्रदायांनी या वेगवेगळ्या समूहांना एकत्र आणून एक समाज निर्माण करण्याचे कार्य केले. भक्तिपंथांच्या संतांचे साहित्य हे आध्यात्मिक लोकशाहीचे साहित्य आहे. हे साहित्य म्हणजे समता, बंधुता व आध्यात्मिक स्वातंत्र्य यांची निश्वसित के आहे. या साहित्याने समाजाला मातृभाषेविषयी, मराठी भाषेविषयी अस्मिता दिली. संतांच्या या साहित्यामुळे साहित्य हे ब्राह्मण शूद्र अशा कोणत्याही एका समूहाचे न राहता ते मराठी साहित्य झाले. संत साहित्याने निर्माण केलेल्या आध्यात्मिक आदर्श व ध्येय यांचा एकात्मतेचा परिणाम म्हणून समाजाचे भौतिक आदर्श, ध्येय व भाषा यांचीही एकात्मता झाली. म्हणून भक्तिपंथांच्या संतांनी केवळ साहित्य निर्माण केले असे नाही, तर महाराष्ट्रातील लोकांना त्यांनी राष्ट्र बनविले असा वा. ब. पटवर्धन यांच्या विवेचनाचा भावार्थ आहे. या विवेचनाच्या ओघात महाराष्ट्रातील भक्तिपंथांची चळवळ आणि पश्चिम युरोपातील धर्मसुधारणेची चळवळ यामधील भेदांचे स्पष्टीकरण वा. ब. पटवर्धन यांनीही केले आहे. वा. ब. पटवर्धन यांच्या संत साहित्यविषयक विवेचनातही राष्ट्रीय भावना प्रभावित आहे. मराठा सत्तेचा उत्कर्ष या ग्रंथात रानडे यांनी संत साहित्याचे जे विवेचन केले ते मूलगामी व त्या काळातील सांस्कृतिक गरजेशी पूर्णपणे संवादी व नवे होते हे खरे, परंतु मराठा समाजात ते एकमताने स्वीकारले गेले असे नाही. रानडे यांची व्याख्याने अठराशे त्र्याण्णव नंतरच्या काळात सुरू झाली. त्यापूर्वीच विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या निबंधमालेचा आणि त्याचा एक परिणाम म्हणून जहाल राष्ट्रवादी विचारसरणीचा उदय महाराष्ट्रात होऊ लागला होता. स्वधर्म, स्वभाषा व स्वदेश याविषयीच्या अस्मितेची जागृती हे त्यांचे एक अंग होते. त्यांचा एक परिणाम म्हणून मराठ्यांच्या इतिहासाची साधने जमा करण्याच्या प्रयत्नांना मोठी चालना मिळाली होती. अठराशे अठ्ठ्याण्णवपासून इतिहासाच्या साधनांचे हे खंड प्रकाशित होऊ लागले आणि या खंडांना लिहिलेल्या प्रस्तावनामधून इतिहासाचार्य वि. का. राजवाडे यांच्या संत साहित्याच्या सामाजिक कार्याविषयी जी भूमिका व्यक्त केली त्यामुळे संत साहित्याचे सामाजिक कार्य वादग्रस्त ठरले. रजवाडे यांची ही भूमिका प्रस्तावना खंड चार, सहा व आठमध्ये व्यक्त झाली आहे.
संतांची धर्मसुधारणेची चळवळ ही त्या काळातील राजकीय चळवळीला पूरक होती अशी न्यायमूर्ती रानडे यांची भूमिका होती. तर बाराव्या शतकाच्या सुमारास जैन धर्माच्या विरुद्ध लिंगायतांचा ध पंथ व मा मानभावांचा पंथ महाराष्ट्रात सुरू झाला. जैनांच्या, लिंगायतांच्या व मानभावांच्या संसर्गाने सनातन धर्माच्या गोटातील लोकांच्याही मनावर काही परिणाम झाले व त्यापैकी काहींनी भक्तिमार्ग उपासनामार्ग या नावाखाली मोडणारी सनातन धर्माची एक निराळीच शाखा स्थापिली. ह्याच शाखेला संत मंडळीचा किंवा संताळ्यांचा भक्तिपंथ म्हणून म्हणतात. बाराशे चाळीस ते पंधराशे चाळीस या तीन शतकांच्या संताळ्यांचेच प्राबल्य महाराष्ट्रात होते. संत म्हटला म्हणजे अत्यंत पंगुपणाचा मूर्तिमंत पुतळाच होय. संताला खाणे नको, पिणे नको, वस्त्र नको, प्रावरण नको, एक विठोबा मिळाला म्हणजे सर्व काही मिळाले. ऐहिक सुखदुःखे, ऐहिक उपभोग, ऐहिक व्यवहार त्यांच्यात मन घालणे हे संताचे काम नव्हे. एकलोक हा संताचा नव्हेच. राजा कोणी असो, सारा कोणी घेवो, संताला त्याचे काही नाही. असल्या या संत मंडळीच्या हाती विचाराची दिशा जाऊन महाराष्ट्र तीन शतके पंगू बनून राहिलेत. संता सनातन धर्माला त्रासून महाराष्ट्रातील लोकांनी जी धर्मक्रांती केली तिचे स्वरूप हे असे होते, असे मत रजवाडे यांनी राजवाडे यांनी व्यक्त केली आहे. प्रस्तावना खंड पृष्ठ क्रमांक दोनशे एकोणसत्तर. भारतवर्षातील तत्त्वज्ञानाच्या शाखांचा विचार करताना निर्णायक अथवा अप्रायोरी अथवा डिडक्टिव्ह अथवा पूर्वग्रहात्मक पद्धतीनेच राज्य या देशात आज दोनशे वर्षे चालू आहे असे म्हणून हे तत्त्वज्ञान जन्म हे महादुःख कल्पून व प्रपंचाचा म्हणजे समाजाचा स्पर्श अपरिहार्य मानून देहाचा त्याग करून ब्रह्मात विलीन होण्यातच पुरुषार्थ आहे असे या शाखेची समजूत आहे. व्यक्तींचा समुदाय जो समाज किंवा राष्ट्र यांच्या प्रपंचाला व धर्म पा मार्गाला तर ते तत्त्वज्ञान अत्यंत घातक आहे. समाज किंवा राष्ट्र यांच्या समाजाचा किंवा राष्ट्राचा तिटकारा करावयास शिकवणे म्हणजे समाजाचा किंवा राष्ट्राला नाशाच्या पथासच लावणे आहे. शिवाजींच्या हत्तींना, रथांना व घोड्यांना व जन जनसमूहाच्या मतांना धाब्यावर बसविणारा तुकाराम ज्ञानेश्वराचाच शिष्य होय. ही ज्ञानबा तुकारामाची जोडी महाराष्ट्रातील समाजाच्या व राष्ट्रांच्या प्रपंचाला बहुत घातक झालेली आहे. प्रस्तावना खंड पृष्ठ क्रमांक तीनशे वीस तीनशे एकवीस. असा आक्रमक युक्तिवाद राजवाड्यांच्या लेखनात पाहावयास मिळतो.
राजवाडे यांच्या अशा मतामुळे संत साहित्याच्या सामाजिक फलश्रुतीविषयी मराठी साहित्यक्षेत्रात एक वाद निर्माण झाला. न्यायमूर्ती रानडे यांच्या मताला जसे वा. ब. पटवर्धनांसारखे समर्थन मिळाले तसेच समर्थन रजवाडे यांच्या मतालाही मिळाले. पु. ग. सहस्रबुद्धे, द. के. केळकर हे अभ्यासक राजवाडे यांच्या मताशी सहमत आहेत. एकाच ऐतिहासिक घटनेविषयी इतक्या टोकाची परस्परविरोधी मते कशी संभवतात याविषयी आश्चर्य वाटावे अशीच ही परिस्थिती आहे. अशा परिस्थितीतून मार्ग काढण्याची सोपी रीत म्हणजे एक मत प्रमाण मानून दुसरे मत असत्य म्हणून बाजूला टाकणे ही होय. परंतु अभ्यासाच्या क्षेत्रात असे न करता असा विरोध का व कसा निर्माण झाला हे समजून घेण्याचा प्रयत्न करणे आवश्यक आहे. वि. का. राजवाडे यांनी संतसाहित्यावर एका दृष्टीने वर उद्धृत केलेली टीका केलेली असली तरी आठव्या खंडाच्या प्रस्तावनेतील विवेचनात संतांच्या साहित्यामुळे फारशी भाषेच्या वर्चस्वापासून मराठी भाषेचे कसे संरक्षण झाले हे सांगून हे ग्रंथकार नसते तर मराठीची एखादी निराळीच भाषा बनती आणि निराळी भाषा बनल्यावर महाराष्ट्राचे राष्ट्र असे शब्द वापरता आले नसते. इतकेच नव्हे तर हे ग्रंथकार न होते तर सतराव्या शतकात झालेली स्पृहणीय राज्यक्रांती झालीच नसती. प्रस्तावना खंड, पृष्ठ क्रमांक तीनशे पंच्याण्णव अशी विधाने राजवाडे यांनीच केली आहेत. याच प्रस्तावनेत पुढे चौदाव्या शतकापासूनच्या सामाजिक परिस्थितीचे वर्णन करताना त्यावेळच्या सुधारकांचा व राज्यकर्त्यांचा मूळ धर्माला, मूळ भाषेला व मूळ आचरणाला नष्ट करण्याचा विचार होता. तो महाराष्ट्रातील सुधारकांनी, साधूंनी व ग्रंथकारांनी हाणून पाडला. मूर्ती म्हणजे ईश्वराच्या प्रतिमा आहेत. चातुर्वर्ण्यातील सर्व लोक देव आणि धर्म यांच्यापुढे सारखेच आहेत. एकच ब्रह्म सर्वत्र पसरलेले आहे. ह्या तीन सिद्धांतांचे निरूपण या सुधारक साधूंनी व ग्रंथकारांनी योग्य रीतीने केले. हे तिन्ही सिद्धांत आपल्या हिंदू धर्माचे मुख्य स्तंभ आहेत हे त्यांनी नाना प्रकारांनी लोकांच्या मनावर बिंबवले. प्रस्तावना खंड तीनशे सत्त्याण्णव असे राजवाडे यांची यांनीच म्हटले आहे. एवढे नव्हे तर ग्रंथसमूहाचा, धर्मव्याख्यानांचा, साधुसंतांचा व यात्राजत्रांचा उपयोग राष्ट्रातील लोकांच्या मनात.